अमुक अमुक ठिकाणात तुम्ही मटण घ्या, तमुक तमुक ठिकाणात तुम्ही मटण घ्या. अरे तू मटणाचं दुकान टाक, तू कोंबड्या काप, तुझ्याकडे आम्ही येऊ कोंबड्या घ्यायला, मटण घ्यायला. अगोदर तुझ्यापासून सुरुवात कर दीडफुट्या. माणसाने कुठं जा जावे आणि कुठं न जावे हा त्यांचा निर्णय आहे. आणि म्हणे शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये मुसलमानच नव्हते. हा नवीनच शोध त्या दीडफुट्याने लावलेला आहे. म्हणजे हा दीडफुट्या नवीन इतिहासकार झालेला आहे. हा दीडफुट्या नवीन इतिहासकार झालेला आहे असं म्हणायचं आहे का? म्हणजे भाजपनं सोडलेलं हे पिल्लू आहे का? अगोदर आर एस एस ला शिव्या देणारी ही अवलाद, भाजपला शिव्या देणारी ही अवलाद, आर एस एस ला हाफचड्ड्यावाले म्हणून हिनवणारे ही अवलाद आता आर एस एस ची भाषा बोलायला लागलाय. म्हणजे आर एस एस कडून याला स्क्रिप्ट येते आणि तो वाचून दाखवतो का? असा एक प्रकार सध्या घडत आहे या नित्या राणेच्या माध्यमातून. नित्या राणे, तुझा अभ्यास जरी कमी असला तर तुला मी वाचून दाखवतो की शिवाजी महाराज हे सर्व जाती धर्माला घेऊन त्यांनी स्वराज्याची निर्मिती केली, हिंदवी स्वराज्य त्यांनी निर्माण केलं आणि त्यांच्या स्वराज्यामध्ये सुद्धा मुसलमान होते. आणि तुला इतिहास जर तुझा माहित नसेल, तू शाळा शिकलेला नसेल, अनपट गवार असेल, तुझ्या बापाने तुला शाळेत पाठवलं नसेल तर मी वाचून दाखवतो. सिद्धी हिलाल घोड दळातील सेनापती होता. सिद्धी वावा घोड दळातील सर सरदार होता. सिद्धी इब्राहिम शिवाजी महाराजांचा अंगरक्षक होता. नूर खान बेग स्वराज्याचा पहिला सरनोबत होता. मदारी मेहतर महाराजांचा विश्वासू सेवक होता. काजी हैदर महाराजांचा वकील होता. इब्राहिम खान आरमारातील अधिकारी होता. दौलत खान आरमार प्रमुख होता. इब्राहिम खान तोफखाना प्रमुख. अशी विविध पदावर शिवाजी महाराजांनी मुसलमानांची नेमणूक केली होती. तुझी लायकी ना रे दीड फुटा, तुझी लायकी नाही. तू कसला हिंदू रे? नमाज पडत असताना तुझे फोटो आहेत, नमाज पडत असताना दीड फुट्या. कबरीवर जाऊन मस्तक टेकवणारी अवलाद तू. तू हिंदूच्या भाषा करणार, हिंदुत्वाच्या भाषा करणार. इफ्तार पार्टीमध्ये जाऊन मुसलमान बरोबर, मुसलमानांच्या बरोबर जाऊन पार्ट्या करणार तू आणि त्याच मुसलमानांना शिव्या देणार. नमाज पडत असताना तुझे फोटो व्हायरल झालेले आहेत दीड फुट्या. आणि तू आता हिंदू हिंदुत्वाच्या गोष्टी शिकवतो. मग अगोदर तू मुसलमान होता, आता हिंदू झाला का? कन्व्हर्ट झाला का तू हिंदू मध्ये? अगोदर मुसलमान होता तू, आता हिंदू झाला का? म्हणून या देशामधल्या हिंदू मुसलमानमध्ये वाद लावायचा प्रयत्न करू नको. तुझे बाप तुला स्क्रिप्ट देतात, तू वाचून दाखवतो. पण येणाऱ्या काळामध्ये जी काय या महाराष्ट्राचं नुकसान होणार आहे, या महाराष्ट्रामध्ये दंगली घडणार आहेत तुझ्यामुळं, ते कोण भरू भरून काढणार? आणि तुमच्यासारखी अवलाद या सत्तेत बसलेली आहे.